नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर तयार होत आहे आणि यामुळे राज्यभरामध्ये एक, दोन आणि तीन एप्रिल रोजी बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. एक, दोन, तीन एप्रिल रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बघितलं तर या ठिकाणी सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसंच हा जो काही परिसर आहे राजापूर, तसंच खारेपाटण, गगनबावडा या सर्व परिसरामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. वडापेठ, पुरंदगड, लांजा, रायपतन, गगनबावडा, खारेपाटण, विजयदुर्ग या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता एक, दोन, तीन एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. रत्नागिरी तसंच पूर्व भागाकडे बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, नेरवा, मुलगुण या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आपल्याला एक, दोन, तीन एप्रिल रोजी. तसंच हेदवी, गुहागर, मागतामणी, चिपळूण, लोटे हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दाधोल, दागाव, खेड, दापोली, चाकदेव, घोगरी, महाबळेश्वर या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. पाचपांडरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाड, वरंध, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेघर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर तसेच जिते, लवासा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काशीद, रोहार, सुधागड, रेवदंडा, नागोठाणा सर्व हा जो काही परिसर आहे या सर्व पाय काही परिसरामध्ये रायगड जिल्ह्याच्या या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पेण, खोपोली जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. कुसर, कर्जत, नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मुंबई, वळ वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सपाले हा जो काही पालघर जिल्ह्याचा परिसर आहे, सपाले, गोदमलवाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासागोड सर्वत्र पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, खानदेशात बघूया आता कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, कोसंबे, चिंचवड, अंजाले या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. साक्रीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमी राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडाकडे या ठिकाणी जोर थोडा कमी राहील, मात्र विजांचा कडकडाट, गारपीट बघायला मिळू शकते.
खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे भुसावळ हा जो काही परिसर आहे, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. फैजपूर तसंच रावेर, जानोरी, पालील स्टेशन, हिरापुरा, यावल, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे आणि विजांच्या गडगडाटाचा पाऊस असून काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. या ठिकाणी धरणगाव, एरंडोल तसंच हा जो काही परिसर आहे, पाचोरा, पाहूर, जामनेर हा या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि या ठिकाणी नंदुरबारकडे न नंदुरबार, दोंडाईचा, शिंदखेडा, तळोदा हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, गारपीट होण्याची शक्यता आहे. तसंच हा जो परिसर आहे नवापूर, विसरवाडी या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो आता नाशिककडे बघूया काय परिस्थिती आहे. नाशिकमध्ये जर बघितलं, नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकमध्ये सापुतारा हा जो काही परिसर आहे, सटाणा, कळवण, देवळा हा तसंच ओझर, वणी, दोधांबे, चांदवड या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाडकडे जोर जास्त आहे. पाटोदा, कुसमाडी, येवला तसेच लासलगाव, देवगाव, निफाड, माळसाखरे, नागपूर, ओझर, नाशिक, देवळाली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी हा जो सर्व परिसर आहे, पांढुर्ली, डुबेरतिर्डी सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मोखाडा तसंच त्र्यंबक, वाडी वारथे, मुंडेगाव, इगतपुरी या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. हा जो काही परिसर आहे कोपरगावकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय काही भागांमध्ये एक, दोन, तीन एप्रिल रोजी. तसंच कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके हा जो काही परिसर आहे, वावी, कोळपेवाडी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. लोणी, श्रीरामपूर, टाकळीभान, देवळाली प्रवरा, राहुरी, वरवंडी, आश्वी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता. वडोळा, भैरोबा, घोडेगाव, वांभोरी, माका, शिरळ, धनगरवाडी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. कुडगाव, अहिल्यादेवीनगर तसंच खडाळा, सुपे, पारनेर, राळेगाव, सुरेगाव सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोर जास्त बघायला मिळू शकतोय. काडा, जामखेड, कर्जत, शेवगाव, श्रीगोंदा या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. आणि पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर पुणे, राहू, चाकण, जुन्नर, मंचर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. सासवड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावले, आळंदी, दायरी तर शिवापूर, सासवड, केटवले, जेजुरी, मारगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शिरवाळ, लोणंद, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो विजांच्या कडकडाटासह. सातारामध्ये बघितलं, सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, औंढा, पुसासावेली, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जोर वाढलेला आहे. सोलापूरकडे इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी देखील आहे. पावसाचा जोर जास्त आहे. जत, संख, तिकोटा, विजयपूर या सर्व लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी सर्वत्र पावसाची शक्यता आहे.
आणि सांगलीकडे जर बघितलं, सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज, खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस, तासगाव सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट. शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, शिरगुप्पी, कुडाची, मकसुली, अथनी हा जो सर्व परिसर आहे, जक्राती, किरंगी, बिलूर, धाकलपूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरकडे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेलाच आहे. कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोळोली, खिनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर तसंच कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया छत्रपती संभाजीनगरकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, सेंद्रा एम डी सी, पिपरी, काचोड, पाचोड या सर्व परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. एल्लोर गुफाई, देवगाव तसंच हा जो काही परिसर आहे, दौलताबाद, एलोर गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. निंबे जळगाव, बिटकीन धरण क्षेत्राकडे धाकीपाल, पैठण, दहीगावनी, भक्तापूर हा जो सर्व परिसर आहे, गंगापूर, वैजापूरचा बऱ्याच परिसर या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. तर जालना जिल्ह्याकडे छत्रपती संभाजीनगरच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो, मात्र या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. गारपीट बघायला मिळू शकते जालनाच्या काही भागामध्ये, जालना, बदनापूर तसंच देऊळगाव राजा लगतचा काही परिसर, तसं हा जो काही परिसर आहे गोलापांगरी, तारगाव, तसंच पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर, वडीगोद्री, रामसगाव, शेवता या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मंगरुळ, उमापूर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ हा जो लगतचा परिसर आहे, सर्व सर्वत्र परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. माजलगावकडे पावसाची शक्यता आहे. बीडच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. खोकरमोह, बीड, वडवणी, तळगाव, शिरसाळ, धारूर, केज, येळंब, चौसाळा तसं आंबेजोगाई हा जो सर्व परिसर आहे, घाटनांदुरा, बर्दापूर लगतचा परिसर या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. लातूरमध्ये जोर वाढलेला आहे. लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर तसंच अहमदपूर, बर्दापूर विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता लातूर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. परभणीकडे जर बघितलं तर परभणीमध्ये परळी, राणी सावरगाव, गंगाखेड, सोनपेठ या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस राहील. मात्र या ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते परभणीच्या काही भागामध्ये. पूर्णा, बसमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठउमरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नांदेडच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर थोडा जास्त राहील. कंधार, मुखेड, देगलूर, रोदोर या काही परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे, मात्र गारपीट बघायला मिळू शकते हिंगोली आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस राहील, मात्र काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता आहे नागपूरमध्ये आहे, भंडारामध्ये आहे आणि गोंदियाकडे देखील आहे, मात्र भाग बदलत राहील, काही ठिकाणी राहील, काही ठिकाणी नाही राहणार. तर या ठिकाणी गडचिरोलीकडे बघितलं तर गडचिरोलीच्या काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस राहील, तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. मुरुमगाव, कापसी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मूल चामोर्शी, मूलच्या रायटापल्ली, अहेरी, भामरागड ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. चंद्रपूरच्या काही भागांमध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये देखील, यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे, बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अमरावतीकडे मात्र पावसाची शक्यता आहे, बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. अकोलामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस असून काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. आणि वाशिमकडे देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पाऊस राहील. पावसाचा जोर जास्त राहील बुलढाणामध्ये. बुलढाणा, चिखली, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद, तसंच या ठिकाणी मेहकर, लोणार, रिसोड हा जो परिसर आहे, देऊळगाव राजा या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एक, दोन आणि तीन एप्रिल रोजी आपल्याला इथं जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.